मग पूजा करत असताना किती बेलपत्र व्हावे? ताई 108 तर बेलपत्र वाहू शकत नाही का? आमच्याकडे बेलपत्राचं झाड नाही. मी तुम्हाला सांगू नाही, तुम्हाला बेलपत्र 108 वाहनं झाले, एकच घ्या, त्याच्यावरती चंदनानं राम हे नाव लिहायचं. कोणतं? राम. तीनही पानावरती राम राम राम. आणि तेच बेलपत्र तुम्ही भगवान bholenath आंच्या पिंडीवरती ठेवा, शिवलिंगावरती, तुम्हाला 108 बेलपत्र वाहल्याचं पुण्य मिळतं. त्याच्यानंतर 4 पानाचं बेलपत्र वाहलं तरी 108 बेलपत्र वाहण्याचं पुण्य मिळतं. आणि त्यानंतर 6 पानाचं बेलपत्र सुद्धा आहे पहा, माहिती ना तुम्हाला? 6 पानाचं बेलपत्र ज्याच्या प्रारब्धात असेल त्यालाच भेटतं ते. मी पाहिलेलं आहे 6 पानाचं बेलपत्र, ज्याच्या नशिबात असेल त्याला भेटतं ते, त्यालाच दिसतं ते, कोणालाही दिसत नाही. 6 पानाचं बेलपत्र वाहलं तर अगदी 1003 बेलपत्र वाहण्याचं पुण्य मिळतं. म्हणून भगवान परमात्माला बेल, जल, अक्षदा आणि चंदन महादेवाला अतिशय प्रिय गोष्टी आहेत. त्यानंतर भगवंताला आवडतो तो भस्म. भगवान महादेवाला जो आपण भस्म लावला जातो तो भस्म अगदी चितेचा काढला जात नाही. तो भस्म कोणता असतो ते ऐका. महाकालेश्वराला सुद्धा जो आपण चितेचा भस्म वापरत नाही ना, गाईच्या शेणापासून बनवला जातो तो भस्म असतो, त्याला विभूती म्हणतात. गाईच्या शेणापासून, चितेपासून बनवला जाणारा भस्म नाही. मग जो भस्म आपण वाहतो, भस्म लावण्याला त्रिपुंड्र म्हणतात त्याला, ज्या 3 रेषा असतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. मग 3 रेषा या कशामुळे आणि कशाचं प्रतीक आहे? तर गळ्यामध्ये रुद्राक्ष, मुखामध्ये शिवनाम आणि कपाळावरती भस्म हा फार महत्वाचा आहे. भस्म ज्या वेळेला आपण परिधान करतो, ज्या वेळेला त्रिपुंड्र आपण लावत असतो, त्याला 3 रेषा असतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्याचं दुसरं प्रतीक सांगते. एक अगदी जंगलामधून एक व्यक्ती निघालेला होता पहा, काहीतरी थकवा आला, शिकारीच्या शोधानं म्हणा, थकवा आल्यामुळे तो एका झाडाच्या खाली झोपला. दुपारची वेळ होती, झाडाच्या खाली झोपला, पण एका पक्षानं अगदी त्याची विष्ठा खाली टाकली तर ती विष्ठा त्याच्या कपाळावरती पडली. कपाळावरती पडली, त्याचा हात नकळत एक पान त्याच्या कपाळावरती लागलं तर 3 रेषा कपाळी पडल्या आणि जसा झोपलेला होता त्यामध्येच त्याचा जीव निघून गेला. तिथे शिवदूतही आले आणि यमदूतही आले. शिवदूतानं पाहिलं, मी होता आपल्याकडेच आहे का? यानं जरी शिवनाम मुखामध्ये घेतलेलं नसेल तरी त्यानं त्रिपुंड्र जो भस्म आहे ना, तो भस्म स्वतःच्या कपाळावरती परिधान केला होता. कपाळावरती त्यानं भस्म परिधान केलाय म्हणून यमदूतांच्या हाती नाही तर शिवदूत त्या व्यक्तीला घेऊन जात आहेत. भस्म लावण्याचं प्रतीक, भस्म लावला पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगेल पहा.
भगवान भोलेनाथांना सुद्धा भस्म फार आवडतो, म्हणून ज्याला आपण विभूती म्हणतो, विभूती यमुना स्वरूप आहे. रुद्राक्ष जो आहे ना, विधिजा, विधिजा म्हणजे अगदी ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाची कन्या म्हणजेच विधिजा, जिला सरस्वती म्हटलं जातं, म्हणजे विधिजा आहे. यानंतर शिवनाम, भगवान परमात्माचं शिवनाम. भस्म लावत असताना त्याचं कारण एक आहे, भस्म केव्हा लावावा आणि कसा लावावा. भस्म लावत असताना एका व्यक्तीचा जीव निघून गेला, गावातले चार जण खांदेकरी झाले. खांदेकरी होतात ना माणसाला, खांदेकरी झाले आणि ते चार जण भजन करायचे. कोणतं? रामनाम रामनाम म्हणा, रामनाम. असं जर म्हटलं तर काय असतं याचा अर्थ? भगवान भोलेनाथांनी ते भजन ऐकलं आणि जे खांदेकरी होते, जे प्रेत घेऊन निघाले होते स्मशानभूमीकडे, भगवान bholenath त्यांच्या पाठीमागे आले. त्यांनी पाहिलं स्मशानभूमीमध्ये जसा की त्याला अग्निसंस्कार दिले आणि चारही जण गप्पा मारत मारत मारत, भोलेनाथांना काय वाटलं, हे चारही जण अखंड भजन करतायत, रामनाम सत्य, रामनाम सत्य, रामनाम. पण जेव्हा वापस निघाले तर एकमेकांच्या गप्पा चालल्या होत्या का? एक म्हणतो यायचं नव्हतं, खांदेकरी नसतो झालो, जेवण करायला बसलो होतो पण शेजारचा असल्यामुळे यावं लागलं. दुसरा म्हणतो महत्वाचं काम होतं पण काय सांगावं याला, उचलण्यासाठी कोण नव्हतं म्हणून यावं लागलं. तिसरा म्हणतो अहो तुम्हाला माहिती नाही, आमच्या नातेवाईकातल्या एका मुलीचं लग्न होतं, लग्नाला निघालो होतो पण काय हा अपशकुन घडला, असंच कसं टाकून द्यावं म्हणून त्याला घेऊन, अशी यांच्या एकमेकांच्या गप्पा चाललेल्या होत्या. भगवान भोलेनाथांनी विचारलं, म्हणे का त्याला घेऊन जात असताना तुम्ही भजन करत होते म्हणे, परत येताना गप्पा मारतायत. यांनी काय सांगितलं, bholenath भजन जाताना करावं लागतं. प्रत्येक माणूस ज्या वेळेला स्वतःचा आत्मा सोडतो, आत्मा ठेवतो, त्यावेळेला जात असताना रामनाम सत्य हे, रामनाम सत्य भजन त्या व्यक्तीसाठी करावं लागतं. कोणासाठी? गेलेल्या माणसासाठी नाहीच ते. आपल्याला वाटतं जो गेलाय, ज्याचा जीव निघून गेलाय तो गेलाय. चांगलं कर्म केलेलं असेल तर भगवंताच्या चरणाजवळ जागा मिळते, पण जो गेलाय त्याच्यासाठी नाव नाही ते, त्याच्यासाठी नामचिंतन नाही. रामाचं भजन तोपर्यंत जोपर्यंत आपल्यात आत्माराम आहे. एकदा का आपला आत्माराम निघून गेला त्याच्यासाठी राम नाही नाही, बाकी सर्व जगत मिथ्या, एकमेव राम नाम सत्य आहे. हे जे घेऊन चालले त्यांच्यासाठी असतं ते. सावध व्हा आता तरी, हा तुमचा जवळचा गेलाय, तुम्हाला त्याच ठिकाणी काही कालांतरानं पोहोचायचं आहे. आताच देवाचं भजन कर, रामाचं भजन कर, जीवनाला जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त करून घे. का संत तुलसीदासजी सांगतात पहा, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई.
राम सिया राम सिया राम जय जय राम,
राम सिया राम सिया राम जय जय राम.
बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. राम सिया राम सिया राम जय जय राम. बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. भगवान परमात्माची कृपा जोपर्यंत आहे, जोपर्यंत आपल्यात आत्माराम आहे तोपर्यंत नामचिंतन आपण करू शकतो. ज्या वेळेला आपण पाहतो भस्म लावल्याच्या नंतर तीन रेषा असतात. तीन रेषा याचं प्रतीक काय तर भविष्यकाळ, भूतकाळ आणि वर्तमानकाळ. या तीनही काळामध्ये भगवान तुमच्या आमच्यावरती कृपा बरसत राहावी. त्याचं दुसरं कारण आहे सत्व, रज आणि तम याचंही प्रतीक तीन रेषा आहेत. त्यानंतर जागृती, स्वप्ने आणि सुषुप्ती या तीनही अवस्थेमध्ये भगवंताची कृपा पात्र व्हावी यासाठी सुद्धा तीन रेषा असतात.